सध्या भूम नगरपालिकेत आहोत आणि आत्ता बारा वाजून वीस मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय, फक्त तीन कर्मचारी या ठिकाणी दिसत आहेत आणि ते पण शिपाई आहेत आणि एकही कर्मचारी भूम नगरपालिकेत सध्या उपस्थित नाही आहे. ही त्याची कर्मचारी हे कुठं गेलेत माहीत नाही, कार्यक्रम आहे असं सांगितलं जातंय, पण या भूम नगरपालिकेतील सर्व कर्मचारी अशा प्रकारे ऑफिसच्या वेळेत अशा प्रकारे सगळे गैरहजर आहेत. तर एक कर्मचारी आणि दोन शिपाई या ठिकाणी दिसत आहेत आणि जवळपास असं सांगण्यात येतंय की एक तासाच्या जवळपास झालेला आहे या ठिकाणी हे कर्मचारी गेलेले आहेत. काय काम आहे?
माझं काय मृत्यू प्रमाणपत्र न्यायचं आहे.
मृत्यूचं बरं बरं.
प्रमाणपत्र न्यायचं आहे.
तुमचं ह्याच्याकडं मृत्यूचं प्रमाणपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे, पण आता कर्मचारी नाही आहेत. ह्याच्या अगोदर ह्याच्या अगोदर तुम्ही आला होता का?
एक वेळेस आलं ते का शनिवारी.
कधी? आज सकाळपासून तुम्ही या ठिकाणी आला होतात का?
हो.
सकाळी आला होतात?
नाही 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 आता आत्ताच आलो मी.
ओके. या ठिकाणी आपण पाहू शकताय की अशा प्रकारे नागरिक आपल्या कागदपत्रासाठी या ठिकाणी येत आहेत. आणि काय काम आहे तुमचं?
जन्म दाखल्याचं काम.
किती आत्ता जवळपास एक तास झाला असंच लोक सांगतायत की न कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाहीत आणि कधी येणार आहेत हे पण माहीत नाही. काय वाटतंय की अशा प्रकारे कर्मचाऱ्यांनी नगरपालिकेतून निघून जाणं तुम्हाला योग्य वाटतंय का?
हो, कर्मचाऱ्यांनी आमच्या निघून गेलेलं बरं, मग कामच होत नसेल तर.
पण आता आता सध्या एकही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही, कुठे गेलेत हे माहीत नाही.
आता आम्ही काय करावं, त्याचं दखल तुम्हीच घ्यावं लागेल.
हां.
मग आता तुम्हाला वाट बघण्याशिवाय काय पर्यायच नाही.
हो.
कधी दाखल केले तुम्ही प्रमाणपत्र?
आम्ही चार दिवस.
चार दिवस
चार दिवस झालं.
हो, चार दिवस झाले.
म्हणजे ह्यांनी कुठलं प्रमाणपत्र पाहिजे तुम्हाला?
जन्म दाखला.
जन्म दाखल्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी दाखल केलेलं आहे, त्याला चार दिवस झालेले आहेत, अजून यांना प्रमाणपत्र मिळालेलं नाही आणि ते आता प्रमाणपत्रासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर या ठिकाणी कुठलाही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही. माननीय धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आता या बाबतीत काय कारवाई करणार हे पाहणं गरजेचं आहे. हे सर्व कर्मचारी या ठिकाणी ऑफिसच्या वेळेत सर्वची सर्व कार्यालय सोडून निघून गेलेले आहेत. कुठे गेलेले आहेत माहीत नाही, कधी येणार आहेत माहीत नाही. जवळपास पंधरा मिनिटे झालेले आहे, एकही कर्मचारी या नगरपालिकेत दिसत नाहीये. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण.